मॉर्निंग, कसे आहात सगळे? मस्त आहात ना? मस्त राहा, मजेत राहा.
मस्त एकदम.
तर येस,
हाय बोल हाय.
बाय बाय. आमची माझी लाडकी नात आहे ती. हा, माझी चुलत जावेची मुलगी.
काय नाव तुझं बोल.
तुझं नाव बोल.
अवनी आहे अवनी.
अवनी आहे. आणि हा आहे अवनीचा भाऊ, माझा माझा लाडका नातू आहे हा. ह्याचं नाव काय आहे? तुझं नाव काय बोल ना पटकन. हा असंच करतो हा, याला घेतलं की तोंड वाकडं करतो है ना. अथर्व, अथर्व बोल नाव. नाही बोलत आहे.
तू नाव बोल, तू नाव बोल.
खूप खूप लाजतो आणि पप्पांचा लाडका येतो खूप.
समृद्धी.
आणि समूह. सो चला, तुमच्या सर्वांचं चॅनलमध्ये स्वागत. आणि आता आमचा झालेला आहे सगळं, म्हणजे रेडी सगळे झालेले आहेत. खाली नाश्ता आलेला आहे, नाश्ता करायला जायचं आहे. सो त्यानंतर मग बघू काय काय आता प्लॅनिंग आहे, कारण आजचा दिवस ना ट्रेनमध्ये बसेपर्यंत पूर्ण आपल्याकडे फ्री आहे. तर आता मला इथून माझ्या मैत्रिणीकडे जायचं आहे. आपली सरस्वती, जिची डिलेवरी झालेली आहे ना, तर ती आता बेळगावमध्येच आहे. तर तिला काल मी फोन करून तिच्याशी बोलणं झालेलं आहे आणि तिने ॲड्रेस पण पाठवला आहे. तर बघितलं, थोड्या वेळानंतर नाश्ता वगैरे झाला तर मी नम्रता दर्शन एकत्र जाऊन भेटून येऊ, कारण आता धृती जी आपल्याकडे येते ना सारखी, तिचीच मम्मी. सो आता तिथे जायचं आहे. तर बघूया आता कसं प्लॅन होईल त्या प्रकारे, कारण नवीन एरिया आहे ना, मला जरा ॲड्रेस सर्च करून जावं लागणार. सो तिथून मग आल्यानंतर दुपारची मला वाटतं काय ते सहा वाजताची आमची गाडी आहे. मग अजून काही इथे मार्केट वगैरे पण आहे बोलत आहेत, जवळ चांगलं मार्केट आहे. सो त्यासाठी मार्केट पण जरा फिरायचं विचार केलेला आहे. म्हणजे वेळ घालवायचा आहे तर काहीतरी आपलं, चला जरा बाहेर निघूया, इथे बसून फक्त काय करणार, त्यासाठी चला आता नाश्ता करायला जाऊया आधी. हां, हे बघा सारिका पिंकी तयार होऊन आलेत. सो नाश्त्याला आता मस्त मिरची भजी आणलेली आहेत आणि उपमा का पोहे आहेत, पोहे आहेत. आणि आमचे मामा मामा पण आले, मामी आहे. आई आई बसली आहे. सगळे येऊन नाश्ता चालू केला आहे सगळ्यांनी. चलो आम्ही पण घेतो. लाडकी माझी मला आठवण करते. हे बघा, एक स्पून इधर भी. चला सकाळचा नाश्ता काय आहे दाखवते. तर इथे मस्त स्वीट आहे, पोहे, त्याच्यावरती ओला नारळ किसून घातलेला, पोह्यांवर पिळून घालण्यासाठी लिंबू आणि त्याचबरोबर मिरची भजी. असा मस्त नाश्ता आता घेऊन मी चाललेली आहे नाश्ता करायला.
तर सगळ्यांचा नाश्ता झाला, मग आम्ही खाली उतरलो. म्हटलं चला इथे जवळपास काय असेल तर पाहायला होईल म्हणून सगळेच खाली आलेलो. आणि इथे आम्ही छान छान फोटो पण काढलेले आहेत, रील पण बनवलेली आहे. सो इथे ना मस्त एकदम छान असं चाफ्याचं झाड होतं. पहिल्यांदा मी चाफ्याचं झाड पाहिलेलं. ब्युटिफुल रस्ते आहेत इथले, अगदी हिरवळ सगळीकडे.
आणि आज कार्ड आणला.
आणि इथे मिररमध्ये जो दिसतोय हँडसम बॉय, तो आमचा अखिलेश आहे. चला आम्ही आता इथे ना आलो ऑटोने आणि गंमत अशी झाली की आम्ही ऑटोत बसलो ना, आम्हाला वाटलं खूप काय लांब असेल जे जिथे आम्ही येतोय ते. तर अ, रिक्षावाल्याने दीडशे रुपये सांगितले. म्हटलं ठीक आहे चला लांब असेल. आणि आलो ना अगदी म्हणजे काल चहा प्यायला जेवढ्या लांबवर गेलेलो मला वाटतं तेवढंच असेल हे सुद्धा. पण एवढंच की त्याने आम्हाला सहा जणांना सात जणांना बसवलेलं. तर चला अशी गंमत आमची सगळ्यांची झाली. आणि आता हे मंदिर जे आहे ना हे खूप पौराणिक आहे. म्हणजे पौराणिक म्हणजे बाराशे अ, स- या स- आपण सन तेव्हाचं आहे. तर चला खूप मस्त वाटते इथून बघूनच, म्हणजे दगडातून बनवलेलं आहे पूर्ण. तर चला त्यानिमित्ताने बघायला मिळालं, जाऊया. तर हे पहा खूप छान आणि सुंदर असं मंदिर आहे. आणि अ, लांबून एवढं सुंदर दिसतंय ना, आतमध्ये गेल्यानंतर आता आपण पाहायचं आहे. तर अ, इथे ना बाहेर लिहून ठेवलेलं आहे, म्हणजे हे बाराव्या शतकातलं आहे आणि याला ना कमल बसाली असं म्हणतात. म्हणजे हे कमळाचं कमळ जे आहे ना त्याच्यासारखं त्याच्या आतमध्ये कोरीव काम आहे, त्यामुळे त्याला तसं नाव दिलेलं आहे. आणि इथे बाहेर ना दगडावरती एवढं सुंदर असं कोरीव काम आहे केलेलं की अगदी निरखून पाहिलं की कळतं आपल्याला की तिथे ना वेगवेगळ्या अशा नृत्यिका आहेत, तर त्यांचे वेगवेगळे पोज वगैरे केलेले आहेत. त्यानंतर ढोल वगैरे किंवा ताशा वाजवणारे किंवा मग पिपाणी वाजवणारे त्यांचेसुद्धा एवढे सुंदर असं कोरीव काम केलेलं. म्हणजे एक एक असं वाटत होतं की पूर्ण आपण ना त्याला कॅप्चर करायला हवं. तर मी शॉर्ट्स व्हिडिओमध्ये सुद्धा थोडंफार श केलेलं आहे. आणि वर जे पाहिलं ना तुम्ही, अगदी कमळ जे असतं ना ते कमळाची त्याला डिझाईन केलेली आहे आणि खूप सुंदर वर्क आहे. त्यानंतर ब्रिटिशांनी ना इथे थोडंसं म्हणजे ब्रिटिश काळामध्ये त्यांनी थोडं उद्ध्वस्त केलेलं, तर त्या गोष्टीसुद्धा इथे त्यांनी आता थोड्याशा परत व्यवस्थित केलेल्या आहेत. आणि इथे पहा जे मेन आतलं डोर आहे ना जायचं, त्याच्या एंट्रन्सवरती पण एवढं सुंदर कारिगिरी आहे. सो चला इथून आता आतमध्ये जायचं आणि इथे आत थेट गे आतमध्ये गेल्यानंतर आहे. आणि हे मंदिर जे आहे ना हे जैन मंदिर आहे आणि तिथले जे पुजारी होते त्यांनी आम्हाला पूर्ण माहिती दिली. तर मागे तुम्हाला जे छत दिसतंय ना त्याच्या मागे सुद्धा खूप सुंदर सुंदर असे कमळ, छोटे छोटे कमळ बनवलेले होते आणि खूप सुंदर होतं.
चला आता मंदिराच्या बाजूलाच ना हे पूर्ण असं बनवलेलं आहे हे पहा. आणि इथे मंदिर नाही आहे ॲक्च्युली, हे असं की जे मंदिरात मेडिटेशनसाठी येतात वगैरे ना त्यांना बसण्यासाठी आणि मेडिटेट करण्यासाठीची जागा आहे पूर्ण. आणि पूर्ण एवढं थंड आणि छान आहे. आणि त्यात ना पहा इथे वर ना दाखवते असं, हे पहा, म्हणजे फक्त उजेड येण्यासाठी तेवढी जागा सोडलेली आहे. आणि आतमध्ये खरंच लिटरली एवढं थंड आणि छान आहे. हे पिलर्स आहेत ना, यांना हात लावले की एकदम गार. आणि हे पहा, हे पहा, भारी आहे, भारी. सगळे भेटले ना की धमाल मस्ती एवढी असते, बापरे खरंच. जे सोबतीला असतील ना आमच्या, ते बघून म्हणतील की हे काय करतायत नक्की, एवढा आवाज, एवढा आवाज. तर इथून आता आम्ही रिक्षा केली आणि तिथून पुढे आम्ही निघालेलो आहोत. तर असं झालं की आम्हाला ज्या ॲड्रेसवरती जायचं होतं ना त्या ॲड्रेस रिक्षावाल्याला सांगितलं तेव्हा त्यांनासुद्धा कळत नव्हतं, म्हणून थोडी आमची अशी गफलत झाली. सो आता आम्ही ना इथे आलेलो आहोत. तर आमचे जावई जे आहेत स्नेहाचे हजबंड, त्यांचं इथे ना फॅक्टरी आहे, रेशीमच्या साड्या त्यांच्या बनतात. तर आम्ही त्या फॅक्टरीला पाहायला आलेलो आहोत आणि खूप चांगली मस्त जागा आहे मोठी. चला आता आतमध्ये जाऊया आणि तुम्हाला मी जरा दाखवते की रेशीमच्या साड्या कशा बनतात. तर इथे मी जावयांना विचारलं की साडी बनताय त्याची डिझाईन वगैरे तुम्ही मग कशी सेट करता, तर त्यासाठी ना असे पूर्ण मशिनरी असते आणि जशी डिझाईन हवी असते ना तशी त्याच्यामध्ये कम्प्युटराईज सेट केलेली असते आणि त्यानंतर मग थ्रेड्स वगैरे बांधून ते पूर्ण केलं जातं. तर खूप छान आणि मस्त वाटलं सगळं. तर इथे साड्या दाखवत आहेत ते आमचे जावई आहेत आणि मागे आहेत ते त्यांचे भाऊ आहेत. तर इथे खूप सुंदर सुंदर अशा साड्या आणि कलर कॉम्बिनेशन पण खूप सुंदर आहेत. तर त्यातल्या काही साड्या मी घेतलेल्या आहेत. आता आल्यानंतर मी तुम्हाला दाखवेन कोणती साडी घेतलेली आहे.
आणि इथली ना ही घरं मला खूप आवडली, कारण ना मला असं जे ओल्ड आपलं कन्स्ट्रक्शन असतं ना ते पाहायला खूप आवडतं. तर आता इथे वाटेतच ना एक सुंदरसं झाड लागलेलं आहे, ज्याच्यामध्ये लाल लाल कलरचे असे सुंदर बेरीज असतात ना, तसे गोड गोड फळं होती. आणि या गोष्टी ना गावी आल्यावरच एन्जॉय करायला मिळतात.
तू कधी सोड गप्प. बेस्ट.
दोन
मम्मी गरम आहे.
गरम हीच नाही ना.
का तर बोलूया बाई.
देख, गरम हीच. गरम हीच.
अथर्व
अय्यो मा.
इकडे बघ,
पाणी भरलेला ना.
नाव बोल, तुझं काय नाव आहे?
अटकवा.
अथर्वा, तुझे दात कुठे गेले? कुठे गेले?
काढ जाते जातो.
कुठे गेले?
आ आ
काय झालं?
मोठो.
आ हात अडकला.
और कैसा केवली या पर्स का मारू.
नाही.
दोघांना मारून बसवलंय ना मम्मीने? मारून बसवलं हा कोपऱ्यात बसा म्हणून.
हा ही.
सो आता इथून आम्ही चेकआउट केलं आणि निघालेलो आहोत बेळगाव स्टेशनला. सो मैत्रिणीकडे जे जायचं होतं ते शेवटी राहिलंच, कारण तिचं घर थोडं स्टेशनपासून लांब असल्यामुळे ते कॅन्सल करावं लागलं. आणि आता इथे स्टेशनला येऊन पोचलेलो आहोत. आणि आता स्टेशनमध्ये सगळे आम्ही तर आलेलो आहोत, त्याचबरोबर आरतीची पूर्ण फॅमिलीसुद्धा आलेली आहे. तर बराच वेळ आम्ही सगळे एकत्रच होतो, खूप गप्पा गोष्टी झाल्या. इथे स्टेशनवर सुद्धा मुलांनी खूपच मजा मस्ती केली. आणि त्यानंतर ना आता थोड्याच वेळात आमची ट्रेन येणार आहे. म्हणजे आमची ट्रेन साडेपाचची होती आणि आम्ही पाचच्या आधीच इथे आलेलो, कारण उशीर होण्यापेक्षा ना कधीही लवकर आलेलं बरं असतं. आणि आता पहा इथे मुलांना काय सुचलेलं आहे. तर स्टेशनवरती मला वाटतं पहिल्यांदाच कोणीतरी पुशअप मारलेले असतील. बस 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 बसले.
Nine, ten, eleven, twelve, thirteen, fourteen.
ला ट्रेन आता आलेली आहे आणि आता थोड्याच वेळात आमची ट्रेन निघेल इथून. सो आता बेळगावला बाय बाय म्हणायचं आणि सगळ्यांनी निघायचं. सो चला, आजचा हा ब्लॉगसुद्धा मी इथे शेवट करणार आहे. भेटूया आपण पुन्हा येणाऱ्या पुढच्या ब्लॉगमध्ये, कारण सगळे थकलेले आहोत. सावजी मामाकडे ही आपलीच आहे. I don't know. So चलो बाय बाय म्हणा सगळ्यांनी, बाय करा. Yes, bye, say bye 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 bye. चल
अम्मा इथे राहणार आहे.
चला फ्रेंड्स, तर पुन्हा भेटते मुंबईत गेल्यानंतर. तोपर्यंत सर्वांनी मस्त राहा, घरच्यांची काळजी घ्या, त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Take care, bye bye.